नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत महत्त्वाच्या आणि सर्व पालकांना थेट संबंधित असलेल्या विषयावर, आईवडिलांच्या प्रॉपर्टीबाबत कायदेशीर हक्क. पोटाला चिमटा घेऊन आयुष्यभर मेहनत करून कमावलेली प्रॉपर्टी आपल्या आई-वडिलांनी मुलांच्या नावावर केली असते. मुलांची प्रगती हेच त्यांचे स्वप्न असते. पण काही प्रसंगांमध्ये आई-वडिलांच्या वृद्धापकाळात मुलांनी त्यांची काळजी घेतली नाही किंवा एकटे सोडले तर? आता मोठी बातमी ही आहे की सांभाळ न करणाऱ्या मुलांना दिलेली प्रॉपर्टी पालकांना परत घेण्याचा कायदेशीर अधिकार आहे. वरिष्ठ नागरिकांचा निर्वाह व कल्याण कायद्याच्या आधारे अनेक पालकांना मुलांना दिलेली प्रॉपर्टी परत मिळालेली आहे. आई किंवा वडिलांनी बक्षिसपत्राद्वारे मालमत्ता मुलांच्या नावावर केली असेल तर त्यात अट असणे आवश्यक आहे. मुलांनी पालकांची काळजी घ्यावी, त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण कराव्यात. जर भविष्यात मुलांनी आई-वडिलांची काळजी घेतली नाही तर ही प्रॉपर्टी पालकांना परत मिळविता येते. या अधिकारासाठी प्रांताधिकारी किंवा न्यायालयाच्या मदतीने बक्षिसपत्र रद्द करून मालमत्ता मूळ मालकांच्या नावावर करता येते. पालक आणि ज्येष्ठ नागरिकांचे संरक्षण करणारा ज्येष्ठ नागरिकांचा निर्वाह व कल्याण अधिनियम दोन हजार सात सांगतो की जर बक्षिसपत्रात मुलांनी पालकांची काळजी घेणे ही अट ठेवली असेल आणि ती पूर्ण केली नाही तर पालकांना ही मालमत्ता परत घेण्याचा अधिकार आहे. हे कायदा पालकांना सन्मानाने आयुष्य जगण्याची संधी देतो. जेव्हा मुले त्यांच्या काळजीसाठी असमर्थ असतात किंवा दुर्लक्ष करतात तेव्हा हा कायदा मोठी मदत करतो. ज्येष्ठ नागरिकांनी सावधगिरी बाळगावी. मुलांच्या नावावर प्रॉपर्टी देताना बक्षिसपत्रात अटी निश्चित करा. भविष्यात मुलांनी जर सांभाळले नाही तर प्रॉपर्टी परत घेण्याचा अधिकार राखून ठेवा. यामुळे उतारवयात पालकांना सुरक्षित आणि सन्मानित जीवन जगता येईल. म्हणून मंडळी, आई-वडिलांच्या हक्कांबाबत सावधगिरी आवश्यक आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.